नमस्कार, मी alka Joshi. आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्वजण निरोगी, आनंदी, सुखी, समाधानी, सर्वांना साधं, सोपं, सुटसुटीत आणि निरोगी आयुष्य लाभू देत अशी प्रार्थना आपण गणेशजी यांच्याकडे करूयात आणि आम्हा सर्वांवरती आपली कृपादृष्टी अशीच सदैव राहो ही प्रार्थना करून गणेशजींचं एक सुंदर गीत आपल्यासमोर सादर या ठिकाणी करीत आहे. ऐकूयात गीत. श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. दुर्वांकुर वाहुनिया आज तुझ प्रती, दुर्वांकुर वाहुनिया आज तुझ प्रती, मोदक दश शतक प्रेमे आम्ही अर्पिती. दुर्वांकुर वाहुनिया आज तुझ प्रती, मोदक दश शतक आम्ही प्रेमे अर्पिती. स्वीकारी तू सत्वर गौरी नंदना, स्वीकारी तू सत्वर गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. भक्तांच्या प्रेमाने उदर तव भरे, मग परवा मोदकांची नामुळी उरे. भक्तांच्या प्रेमाने उदर तव भरे, मग परवा मोदकांची नामुळी उरे. देतो मी तव प्रसाद भक्त जनांना, देतो मी तव प्रसाद भक्त जनांना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, श्री गणेश शंकर सुत गौरी नंदना, आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना. आम्हा तू यश द्यावे हीच प्रार्थना.